वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीत प्रभाग दोन मध्ये भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप, नगरसेवक पदाचे उमेदवार प्रीतम सावंत, गौरी माईणकर यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. या ठिकाणी भाजपला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे.
प्रभाग क्रमांक सात पासून आम्ही प्रचार फेरी सुरू केली. मी आहे नगराध्यक्ष आणि माझ्यासोबत त्या त्या प्रभागातील दोन दोन आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार. सात झाली, नंतर सहा झाली, नंतर एक झाली, नंतर तीन झाली, नंतर नऊ झाली, काल दहा झाली. अजून दोन प्रभाग शिल्लक आहेत, पाच आणि आठ. म्हणजे एकूण दहा प्रभागापैकी आठ फेऱ्या जवळजवळ पूर्ण झालेल्या आहेत. लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांना आणि नगराध्यक्षाला आहे. याचं कारण मागच्या काही वर्षापूर्वी झालेली, पाच सहा वर्षापूर्वी झालेली विकास कामं, त्यामुळे नागरिकांचा पूर्ण ओढा आपल्या भारतीय जनता पार्टीकडे आहे. त्यामुळे विजयाची एकदम पक्की खात्री आहे. आपले सर्व बरेचसे सर्वच नगरसेवक आणि नगराध्यक्ष एक प्रचंड बहुमताने निवडून येतील याची खात्री आहे. काल जी माणिक चौकमध्ये जी प्रचार सभा झाली, यापूर्वी दोन हजार सोळामध्ये माणिक चौकमध्येच प्रचार सभा झालेली होती. त्यावेळी आपले त्यावेळीचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे आलेले होते, रवींद्र चव्हाण साहेब होतेच. आणि त्यावेळी सुद्धा अशीच प्रचार सभा अ, भरगच्च झालेली होती. कालच्या प्रचार सभेने तर अ, जनमतात अजून वाढ झालेली आहे. खूप अ, लोकांचे अभिप्राय जे येत आहेत, कालच्या सभेचा इफेक्ट फार मोठा झालेला आहे. कारण अ, चव्हाण साहेबांनी कालच्या सभेत स्पष्टपणे सांगून सांगून टाकलंय की सिंधुदुर्गातल्या चारही नगरपालिका ह्या अ, आमच्या फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी दत्तक घेतलेल्या आहेत. त्यामुळे निधीची कसलीही कमतरता पडणार नाही. हॉस्पिटलचा विषय त्यांनी एकदम ऐरणीवरच घेऊन ते जवळजवळ साठ टक्के काम पूर्ण केलेले आहे. त्यामुळे अ, लोकां लोकांमध्ये अजून प्रतिसाद वाढत आहे.
कारण आज युवा वर्गाने आज बऱ्यापैकी मला आज घाडीवाडा माझ- माझ्यासाठी प्रभाग क्रमांक दोन आहे. त्या घाडीवाडा आज प्रभाग क्रमांक दोन मधून आम्हाला भटवाडीपासून घाडीवाडा, पण इतर आज अं, भाजपच्या माध्यमातून आज एक ताज अं, प्रकल्पासारखी किंवा इथे आता हॉस्पिटल सारखी आमच्या तरुण वर्गांना नक्कीच आमची भाजप साथ देईल. कारण हॉस्पिटल जरा ज- काही जरी झालं तरी आम्हाला प्रत्येक वेळी गोवा येथे जावं लागतं. त्यामुळे आज तरुण वर्ग आमच्यासोबत बऱ्यापैकी आहे दोन्ही बाजूने. मतदारांचा प्रचार आम्हाला पहिल्यापासूनच आहे. आमचा वडील आमचे नगराध्यक्ष होते. त्याशिवाय आम्ही प्रत्येक वडून म्हणजे भटवाडीपासून घाडीवाड्यापर्यंत प्रत्येक लोकांशी आमचा संपर्क येत असतो काही ना कुठच्या माध्यमातून. आणि भाजप माध्यमातून ह्या दोन्ही प्रभागात चांगली कामं झालेली आहेत. एक ग- गणेश घाट झालेला आहे, त्याशिवाय आमच्या इथे रस्ते झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला भाजपने अं, बऱ्यापैकी जनतेला साथ दिलेली आहे आणि ह्या पुढे पण देत राहणार आहे.
युवा वर्गाचा मोठा पाठिंबा तुम्हाला मिळाल्याचं चित्र आहे.
हा, युवा युवा मोर्चाचा आम्हाला ब- बऱ्या बऱ्यापैकी पाठिंबा मिळत आहे आणि सगळा युवा वर्ग आमच्यासोबत आहे.
माझ्या वॉर्डमध्ये मला पूर्ण महिलांचा पूर्ण अगदी शंभर टक्के प्रतिसाद मिळतोय. अं, कालच्या फे सभेला पण सगळ्या शंभर टक्के माझ्या महिला उपस्थित होत्या, आजच्या फेरीला पण आहेत. त्यामुळे भरघोस मतांनी मी निवडून येईन याची माझी.